नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट थ्रीमधील three point five The Duck and The Kangaroo ही कविता मराठीमधून अभ्यासणार आहोत. अधिक उशीर न करता मी ही पोयम तुम्हाला मराठीमधून सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. The duck and the kangaroo म्हणजे बदक आणि कांगारू या दोघांमध्ये जो संवाद आहे तो संवाद आपल्याला कवितेच्या कवितेच्या रूपात इथं मांडलेला आहे. जो की बदक आहे त्याला त्याचं जे लाईफ आहे ते खूप बोर वाटत आहे, कंटाळवाणे वाटत आहे, म्हणून तो आपल्या मित्र कांगारूसोबत बोलत असतो. पण कांगारू हा मित्र असल्यामुळं त्याने कशा पद्धतीने त्या बोर असलेल्या बदकाला त्याचं लाईफ आनंदी आणि हॅपी करून दाखवलेलं आहे ते आपण या कवितेमधून अभ्यासणार आहोत. बघा, फर्स्ट स्टांजा आहे, Said the duck to the kangaroo, good gracious how you hop over the fields and the water too, as if you never would stop. काय म्हणतो बदक कांगारूला? गुड ग्रेशस, आश्चर्याच्या उद्गाराने तो बोलत आहे, म्हणतो की how you hop. बदक म्हणत आहे कांगारूला की तुम्ही, आश्चर्याच्या उद्गाराने तो बोलतो की तुम्ही इकडून तिकडे शेताकडून पाण्यावर किती छान उड्या मारत आहात किंवा किती छान उड्या मारत आहेस. My life is bore in the nasty pond and I long to go out the world by beyond. I wish I could hop like you, said the duck to the kangaroo. तो बदक म्हणतो की माझं लाईफ जे आहे ते मला खूप बोर वाटतं, या घाणेरड्या डबक्यात मला ते घालावं लागतंय आणि मला सुद्धा पलीकडच्या जगामध्ये जायचं आहे, तुझ्यासारख्याच उड्या मला मारायच्या आहेत, तुझ्यासारखंच हॅपी लाईफ मला जगायचं आहे, असं कांगारूला बदक बोलत आहे. Said the kangaroo to the duck, this requires some little reflection, perhaps on the whole it might bring me luck, and there seems but one objection. काय म्हणतो की कांगारू त्याला म्हणतो की तुझ्या बोलण्यावर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, त्याच्यावर थोडासा विचार करायला पाहिजे आणि मला असं वाटतंय की माझ्या दैवाने किंवा माझ्या सहवासाने तुला हे सुख मी मिळवून देईल. बघा पुढे काय बोलतो तो, which if which is if you will let me speak too so bold, your feet are unpleasantly wet and cold and would probably give me the rheumatism, matis, said the kangaroo. तो कांगारू काय म्हणतो बदकाला की तुझ्या या बोलण्यावर थोडासा विचार करण्यासारखा आहे, पण मी तुला एक गोष्ट बोलू का, जर मला पूर्ण परवानगी दिलीस तर? तुझे जे पाय आहेत ना ते अनपेक्षित किंवा खूप प्रमाणामध्ये ओले असतात, ओलसर असतात, त्यामुळं मला त्वचेचा आजार होऊ शकतो, रूमॅटिज नावाचा आजार होऊ शकतो, असं कांगारू त्या बदकाला बोलतो. बघा बदक त्यावर काय म्हणतो, Said the duck As I sat on the rocks, यावर मी त्या खडकावर बसलो तेव्हा, I have thought over that completely, मी या गोष्टीवर पूर्णपणे विचार केलेला आहे. And I bought four pairs of worsted socks which fit my webbed feet neatly. आणि या गोष्टीवर मी विचार केलेला आहे, म्हणूनच मी काय केलेले आहे तर चार सॉ-, सॉक्स जे आहेत वुलनचे विणलेले सॉक्स मी घेतलेले आहेत, जेणेकरून ते माझ्या पायाला व्यवस्थितपणाने बसतील. Said the kangaroo, I am ready all the moonlight place, but to balance me well, dear duck, sit steady and quiet at the end of my tail. बघा आता कांगारू काय म्हणतो की आता तू हे सगळी व्यवस्थित, व्यवस्थित तयारी केलेली आहेस तर मी पण तयार आहे. आता तुला या मंद चंद्रप्रकाशामध्ये तू माझ्या पाठीवर शेपटीला धरून व्यवस्थित बस, मी काय करेन तुला पूर्ण जगा जगभर चंद्रप्रकाशामध्ये फिरवून आणेन. So So away they went with a hop and bound, and they hopped the whole world three times round. And who so happy? Oh, who? As the duck and the kangaroo. बघा आता हे सगळं असं त्या दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज झाल्यामुळे त्याने काय केलेलं आहे की आपल्या बदकाला पाठीवर बसवून त्याने या पूर्ण जगाला, संपूर्ण जगाला तीन फेऱ्या मारलेल्या आहेत. आता सांगा बरं कोण हॅपी आहे, कोण आनंदी आहे? म्हणजेच डक अँड the kangaroo दोघं पण आनंदी आहेत. अशा पद्धतीने आपली ही पोयम आज संपलेली आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कशी वाटली तुम्हाला ही पोयम ते तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.